नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त अशी हेल्दी कोफ्त्याची रेसिपी. हो मंडळी, तुम्ही आजपर्यंत मलाई कोफ्ता, पनीर कोफ्ता खाल्ले असतील, पण हे आहेत मस्त असे तयार केलेले केळ्याचे कोफ्ते. हो मंडळी, खूप अप्रतिम चव लागते ना ह्याची, एक नंबर. अगदी सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यात तयार केलेली ही रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी अप्रतिमसुद्धा ती दिसत आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी इथे 4 ते 5 कच्ची केळी घेतलेली आहेत. त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. अगोदर ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये पाणी घालून कुकरचं झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या आपण करून घ्यायच्या आहेत. 3 ते 4 शिट्ट्यामध्ये मस्त अशी केळी व्यवस्थितरित्या शिजली जातात. तर आपण 3 ते 4 शिट्ट्यानंतर कुकर थंड झाल्यावर उघडून पाहूया की केळी शिजली आहेत की नाही. हे पहा मंडळी, व्यवस्थितरित्या केळी शिजून झालेली आहेत. आता आपण ह्या केळीची सालं काढून घेऊयात. सर्व केळीची सालं काढून घेतलेली आहेत. आपण आता ही केळी मॅश करून घेऊयात अशा पद्धतीने. तुमच्याकडे मॅशर असेल तर तुम्ही मॅशरने सुद्धा मॅश करू शकता, काही हरकत नाही. मॅश करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये एक छोटा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. जास्त कांदा घालायचा नाही, नाहीतर ह्याला कांद्याची टेस्ट खूप जास्त येईल. सोबतच आलं, लसूण, मिरची ठेचून घालायचं आहे, पेस्ट करून घालायची नाही. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचा आहे रंग येण्यासाठी. सोबतच 1 चमचा आपण इथे धना पावडर घालायची आहे, पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, सोबतच चवीनुसार मीठ, म्हणजेच 1 चमचा इथे मी मीठ घातलेला आहे. आता आपण ह्यामध्ये 3 ते 4 चमचे बेसन घालून घ्यायचं आहे. बेसन घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मळतो तसं त्या पद्धतीने आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं एकजीव झालं पाहिजे बेसन आणि केळी. सोबतच आपण ह्यामध्ये 1 चमचा तूप घालायचा आहे, जेणेकरून त्याला बाइंडिंग खूप छान असं येईल आणि कोफ्तेसुद्धा मऊसूत होतील. तर ह्यामध्ये तुम्ही तूप अजिबात स्किप करू नका. तूप नसेल तर तुम्ही तेलही घालू शकता, काही हरकत नाही. आता छान असं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे एकजीव होईपर्यंत. पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि छान असे छोटे छोटे गोल गोल कोफ्ते तयार करून घ्यायचे हवे त्या आकाराचे. तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही इथे कोफ्ते तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा मंडळी, मी ह्या आकाराचे तयार करून घेतले आहेत. नॉर्मली ह्याच आकाराचे कोफ्ते असतात. तर इथे मी सर्व कोफ्ते तयार करून घेत आहे. तर कोफ्ते तळण्यासाठी मी इथे ऑलरेडी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. कोफ्ते तयार करून झालेले आहेत. हे पहा मंडळी, आता आपण लो टू मीडियम गॅसवर हे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत.
कोफ्ते जेव्हा आपण तेलात सोडू त्या टायमाला गॅसची फ्लेम हाय ठेवायची. सर्व कोफ्ते तेलात सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपण मीडियम करून घ्यायची आहे, कारण आपल्याला कोफ्ते आतपर्यंत भाजले गेले पाहिजेत. लो टू मीडियम गॅसवर आपण हे कोफ्ते तळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण चमच्याच्या साहाय्याने वरच्या साईडला सुद्धा तेल सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून वरची बाजूसुद्धा भाजून होईल, म्हणजे पलटल्यानंतर ती बाजू खाली चिकटणार नाही. छानपैकी अलटीपलटी करत करत आपण हे कोफ्ते तळून घ्यायचे आहे, अगदी सोनेरी रंग येईपर्यंत. हार्डली ह्याला 4 ते 5 मिनटं लागतात पूर्णपणे तळून होण्यासाठी. सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून कोफ्ते एकाच बाजूने भाजले जाणार नाहीत, सर्व बाजूने भाजले जातील. छान असे कोफ्ते तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता मंडळी, मस्त असा त्याला सुंदर सुरेख रंग आलेला आहे. हे पहा मंडळी, वरून सुद्धा छान असे कुरकुरीत झालेले आहेत. कोफ्ते तळून झालेत. आता आपण त्याची ग्रेव्ही करून घेऊया. ग्रेव्ही करण्यासाठी इथे मिक्सर जारमध्ये मी 2 कांदे, 2 टोमॅटो, 1 इंच आलं, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. सोबतच ह्यामध्ये मी 7 ते 8 काजू घेतलेले आहेत. आता आपण याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे, म्हणजे इथे 3 ते 4 चमचे तेल आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि तयार केलेली टोमॅटोची प्युरी ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता ही पेस्ट छानपैकी भाजून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरच भाजायची आहे, कारण कांदा टोमॅटोला खूप पाणी सुटतं, जेणेकरून त्याला खूप वेळ लागतो. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला कांदा आणि टोमॅटो छानपैकी लवकर भाजला जाईल. सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून पाणी लवकर आटून जाईल आणि ग्रेव्ही कढईला चिटकून जळणारही नाही. तुम्ही बघू शकता पूर्णपणे ग्रेव्ही भाजून झालेली आहे. आता आपण यामध्ये थोडे काही मसाले घालून घ्यायचे आहे. यामध्ये इथे मी 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. सोबतच अर्धा चमचा मी इथे काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे, जेणेकरून भाजीला खूप छान असा रंग येईल. पुन्हा पाव चमचा हळद, 1 चमचा कसुरी मेथी आणि किंचित असं काळी मिरी पावडर घालायची आहे. छान असे आता हे मसाले ग्रेव्हीसोबत भाजून घ्यायचे आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. एखाद मिनिटभर लागेल, जास्त काही वेळ लागणार नाही, कारण आपण ही सर्व प्रोसेस हाय फ्लेमवरच करत आहोत.
तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. ग्रेव्ही आपल्याला दाटसर करायची आहे, जेणेकरून पाणी जास्त घालू नका. इथे मी कपभरच पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घातलेलं नाही. मला जास्त घट्ट ग्रेव्ही आवडत नाही म्हणून मी जास्त घट्ट केलेली नाही, पण तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त दाटसर ग्रेव्ही करू शकता. आता आपण जे तयार केलेले कोफ्ते होते ते आपण अशा रीतीने फोकच्या साहाय्याने त्याला होल करून घ्यायचे आहे आणि ते ग्रेव्हीमध्ये सोडायचे आहेत, जेणेकरून ते ग्रेव्हीचा रस्सा त्या कोफ्त्यामध्ये उतरेल आणि कोफ्ते छान असे मऊ होतील आणि त्याची टेस्टही खूप छान अशी मस्त लागेल. एक एक करून मी इथे 7 ते 8 कोफ्ते सोडलेले आहेत, पण जेव्हा तुम्ही खाणार असाल त्याच्या 10 ते 15 मिनटं अगोदरच तुम्ही यामध्ये कोफ्ते सोडायचे आहेत. तर मंडळी, तयार आहे आपले हेल्दी आणि चविष्ट असे केळ्याचे कोफ्ते. आहे की नाही मस्त झटपट रेसिपी. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.